नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुरुवार. अमोलला सांगितलं आज तुम्ही देवघर साफ करून घ्या. तर 7:30 होऊन गेलेले. माझी आंघोळ झाली. त्यांना म्हटलं देव तुम्ही काढून ठेवा सगळे, मी थोड्या वेळाने स्वच्छ धुवून घेते. अर्णव आणि अन्वी दोघंही झोपलेले. तर इथे देव बाजूला काढून ठेवलेत आणि चहा करून झालेला आहे. सकाळीच नंदीबैल आलेलं, तर त्यांचं दर्शन घेतलं मी. तर अर्णव आणि अन्वी दोघंही त्याच वेळेस उठले पाहायला ते. तर हे पहा, अशी मी पूजा केलेली आहे. आज माझा आठवा गुरुवार होता. पुढचा गुरुवार नववा गुरुवार असणार आहे. तर तो कसा करेल मी व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. तर हे पाहू शकता, खूप छान असा देव वगैरे धुवून माझी पूजा झालेली आहे पूर्ण. साईबाबांच्या पादुकाची पूजा केलेली आहे. लवकरच रामनवमी येत आहे, त्याच्यामुळे मी घरी पादुका पूजन करते, कारण मी हे पादुका शिर्डीवरून आणलेले आहेत. मस्त 2 गुलाबाची फुलं होती छोटी, एक स्वामींना घातलं आणि एक साईबाबांना घातले. तर देवासमोर जेवढ्या वस्तू ठेवल्या आहेत, म्हणजे घंटी बोला किंवा शंख, दिवे, अगरबत्तीचं भांडं, तर सगळ्या ह्याला मी फुलं लावलेली आहेत.
दिवे, अगरबत्तीचं भांडं, तर सगळ्या ह्याला मी फुलं लावलेली आहेत.
यावेळी पिवळी फुलं मी जास्त वापरलेली आहेत. गुरुवारची मी पिवळी फुलंच जास्त वापरते. इथे उंबरठ्याला हळदीचा लेप लावलेला आहे. यावेळी मी गोमूत्र टाकून केलेलं आहे. तर हे जे पाणी आहे ते तारक मंत्र करण्यासाठी मी पाणी बनवलेलं, तीर्थ बनवण्यासाठी. ते हे उजव्या हातातील मधले 3 बोटं आहेत ना, ती त्या पाण्यात टाकून तारक मंत्र बोलायचं आणि मग ते पाणी घरातील प्रत्येक सदस्याला थोडं थोडं करून पाजायचं. तर हे थोडक्यात मी तुम्हाला दाखवते. तर ह्याचं कारण काय आहे आणि कशा पद्धतीने केले हे मी पुढच्या गुरुवारच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल तुम्हाला.
व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल तुम्हाला.
तर साईबाबांच्या मंदिरात मी तिथून जाऊन आली.
तर.
दर गुरुवारी मी जातेच. मग दर्शन झाल्यानंतर घरी आली. संध्याकाळच्या जेवणामध्ये मटार फ्लॉवरची भाजी, घेवड्याची भाजी केलेली, वरण भात आणि चपाती आणि सोबत थोडीशी कारल्याची भाजी. तर असा मेनू मी ठरवलेला. तर मधला व्हिडिओ मी नाही केला काही. तर व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अर्णवची मस्ती चालू आहे, एक्झाम झालेली आहे. इथे मशीन लावलेली आहे, किचन वट्टा साफ झालेला आहे, अन्वीसाठी दूध काढलेलं आहे. तर इथेच व्हिडिओ हा मी थांबवते. सगळ्यांनी काळजी घ्या. शुभरात्री, good night, take care, bye bye.